आज दिनांक वीस फेब्रुवारी रोजी दुपारी मुंबई येथील मुक्तगिरी या शासकीय निवासस्थानी कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील खोट्या महारेरा प्रकरणात फसगत झालेले पासष्ट इमारतीमधील पाच सहाशे बाधित रहिवाशांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची भेट घेऊन माननीय उच्च न्यायालयाने दिलेला कारवाईचा आदेश आणि महानगरपालिकेकडून होणाऱ्या संभाव्य कारवाईपासून आम्हाला सोडवा अशी विनंती करण्यासाठी भेटले असता खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी हे प्रकरण रहिवाशांकडून जाणून घेतले. या प्रकरणावर माझे पूर्ण लक्ष असून माननीय उच्च न्यायालयाने कारवाई करण्याच्या आदेशासंदर्भात कायदेशीर बाबी तपासून कसा मार्ग काढता येईल यावर कायदेतज्ञ यांच्याशी चर्चा सुरू असून प्रशासकीय पातळीवर सुद्धा सर्वतोपरी मदत करून सर्वसामान्य निष्पाप रहिवाशांना दिलासा देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन दिले. नुकतेच बदलापूर येथील दौऱ्यात महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी देखील या रहिवाशांना दिलासा मिळण्याबाबत सरकार म्हणून प्रयत्न करू असे आश्वासन दिले आहे. याची आठवण करून देत या अगोदर अडीच वर्ष कार्यभार सांभाळलेल्या शिंदे सरकारने कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील अनेक विषयात नागरिकांना दिलासा दिला आहे. मग तो खोणी येथील म्हाडा प्रकल्पातील रहिवाशांच्या मासिक हप्त्याचा विषय, बी एस यू पी प्रकल्पातील घरांचा विषय, सत्तावीस गाव ग्रामीण भागातील वाढीव मालमत्ता कर अशा अनेक विषयात सरकार म्हणून आणि नगरविकास खात्याचे मंत्री म्हणून बाधित नागरिकांना दिलासा दिलेला आहे. क्लस्टर योजना आणून जुन्या धोकादायक इमारतींचा प्रश्न मार्गी लावण्याचा निर्णय घेतला. उल्हासनगर येथे देखील नगरविकास खात्यामार्फत नियमावली बदलून नवीन निर्णय घेऊन दिलासा दिला. तसंच या महारेरा प्रकरणातील रहिवाशांच्या पाठीशी सुद्धा आम्ही आहोत. आपण मला तीन वेळा निवडून दिले याची जाणीव ठेवून पूर्णपणे सहकार्य करणार असून त्यांना दिलासा मिळेपर्यंत एक लोकप्रतिनिधी म्हणून सहकार्य करणार असून या प्रकरणातील निष्पाप रहिवाशांना मदत आणि खऱ्या आरोपींना शिक्षा मिळाली पाहिजे हीच भूमिका घेऊन पुढे जाणार असल्याचे आश्वासन यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी जमलेल्या शेकडो नागरिकांना दिले. तत्पूर्वी रहिवाशांतर्फे जितेंद्र पवार आणि अशोक दोशी या दोघांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी याबाबत लक्ष घालून सहकार्य करावे व आम्हा निर्दोष नागरिकांना तोडक कारवाईच्या व्यापातून कायमस्वरूपी मुक्त करावे अशी प्रातिनिधिक मागणी केली. या प्रसंगी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचेसोबत शिवसेना उपजिल्हा प्रमुख राजेश कदम, रवी पाटील, कल्याण तालुका प्रमुख महेश पाटील, नगरसेवक नितीन पाटील, युवा जिल्हा प्रमुख जितेन पाटील, शहर प्रमुख सागर जेधे, विवेक खामकर, बाळा म्हात्रे, संजय निकते, दीपक भोसले, संदेश पाटील, राहुल म्हात्रे हे पदाधिकारी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.